राज्यसेवा परीक्षेत आळगेचा सुनील टाकळे यांना यश. राज्यात आठवा क्रमांक पटकावत क्लास 1 पदास गवसणी. सन 2022मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य सेवा परीक्षेत अक्कलकोट तालुक्यातील आळगे गावचे सुपुत्र श्री सुनील मल्लिकार्जुन टाकळे राज्यात आठवा क्रमांक मिळवत घवघवीत यश संपादन केलं आहे. राज्यसेवा परीक्षेत यश संपादन केलेला तडवळ भागातील तो पहिलाच विद्यार्थी आहे. त्यांच्या या यशाबद्दल तडवळ भागात आनंद व्यक्त केला जात आहे. सचोटी, प्रामाणिकपणा आणि अभ्यासातील सातत्य, दैनंदिन घडामोडीवर विशेष लक्ष ठेवून कठोर मेहनत केल्यानेच त्यांना हा यश मिळाला असून सर्वसामान्य कुटुंबातील युवकांनी मिळवलेल्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या वर्गमित्रांना सुनील यांच्या यशाबद्दल आकाश ठेंगणं वाटत असून त्यांनी विशेष आनंद व्यक्त केला आहे. परीक्षेचा निकाल लागल्यानंतर गावातील मित्रांनी खांद्यावर उचलून घेत जल्लोष केला. त्यांच्या यशाबद्दल AK20 news channel परिवार आणि असंख्य दर्शकांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. अक्कलकोट तालुक्यातील आळगे गावचे सुपुत्र, आमचे स्नेही श्री सुनील मल्लिकार्जुन टाकळे यांनी 2022मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्यसेवा परीक्षेत राज्यात आठवा क्रमांक मिळवत घवघवीत यश संपादन केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या पुढील कारकिर्दीस आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जिशानभाई आळगी आणि बाबा पाटील कोरसेगाव, तसंच मित्रमंडळ, तालुका अक्कलकोट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.